मित्रांनो नमस्कार. शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशींसाठी भरपूर पोषक घटक असणारी गोळी पेंड विक्रीसाठी उपलब्ध आहे पायल ॲग्रो बिझनेस अँड गोट फार्म मध्ये. पहा.
भरपूर पोषक घटक ते कोणते कोणते आहेत ते हे पहा मित्रांनो. यामध्ये मका आहे, शेंगदाणा आहे, सरकी आहे, सोयाबीन, तूर, हरभरा, उडीद, मूग, गहू, मिनरल व विटॅमिन इत्यादी घटक आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण मका, शेंगदाणा, सरकी, सोयाबीन, तूर, हरभरा, उडीद, मूग, गहू, मिनरल व विटॅमिन इत्यादी घटक आहेत. हे सर्व घटक योग्य त्या प्रमाणात मिक्स करून एकत्र करून गोळी पेंड तयार केली जात आहे मित्रांनो. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. पायल ॲग्रो बिझनेस, पत्ता आहे तीन मोरीजवळ म्हसवड रोड, मोटेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, पाहू शकता आपण. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे अधिक माहितीसाठी. आणि दर आहे मित्रांनो चार हजार रुपये क्विंटल, चार हजार रुपये प्रति क्विंटल. आणि पॅकिंग आहे पन्नास किलो प्रति बॅगमध्ये उपलब्ध आहे पॅकिंग. तर नक्की संपर्क करा मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची गोळी पेंड आपल्याला भेटून जाईल पायल ॲग्रो बिझनेस अँड गोट फार्ममध्ये. धन्यवाद.